हाय गाईज, परत एकदा तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज असा संडे होता आणि म्हणून ठरवले, आज संडे होता आणि म्हणून ठरवले की चला आज वॉकसाठी जाऊयात सगळी फॅमिली मिळून. तर आम्ही निघालो होतो आता वॉकला आणि एवढी छान घरं भेटली आम्हाला. सहज आम्ही थोडंसं आमच्या घरापासून लांब आलो आहे. एवढी सुंदर सुंदर घरं भेटलेत आम्हाला इकडे रस्त्याने आणि मन आवरलं नाही आणि म्हटलं की चला तुम्हाला ह्या घरांबद्दल थोडीशी माहिती द्यावी आणि कसे आहेत ते दाखवावे, कारण सहसा आपल्याकडे उंच उंच बिल्डिंग बघायला मिळतात ना शहरामध्ये, तर इथे कशा प्रकारची घरं आहेत ते बघूयात. आणि असंच थोडं अजून पुढे पुढे वॉक करत बघूया आपल्याला काय भेटतंय. तर चला तर मग. एवढा छान सूर्य चमकतोय आता पाठीमागणं. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि अजून लख्ख प्रकाश आहे. हे बघा ह्या साईडला किती छान छान घर आहेत आणि सगळ्या सेम आकाराचे घर आहेत बरं का. साईज सेम आहेत, परत अजून दिसायला पण अगदी सेम आहेत. साईडच्या घरांमध्ये इथे मोठं असं मस्त हे आणि त्यातनं आम्ही चाललोय. एवढी छान मेंटेन केलं यांनी सगळं, म्हणजे कचरा नाही काय नाही, एकदम स्वच्छता आहे. लिव्हरपूलमधले बहुतांश घर आहेत ना सगळे सेम दिसतात बरं का. ही बघा ना, हे किती छान घरं आहेत ह्या साईडला, ह्या साईडला आणि रोड आहे ह्याला मस्त बरं का. जांभळे डबे दिसतात ना, ह्या जांभळ्या डब्यांबद्दल बोलणार होते. इथे ना ज्यांची ज्यांची ज्या लोकांची बैठी घरं आहेत ना त्यांना काउन्सिलकडनं ना सेपरेट डबे मिळतात तीन, एक हिरवा, जांभळा आणि एक असतो कुठला कलरचा रे, आणि एक निळा. हां, हे तीन डबे मिळतात आणि प्रत्येक वीकमध्ये ना ते डबे कलेक्शनसाठी ना लोक येणार. ओला कचरा त्याच डब्यात जाणार.
हिरवा पण.
हिरवं जे तुम्ही ग्रीनरी हे साफ करता कचरा, गा बॅकयार्ड वगैरे साफ करता, ते सगळं त्याच डब्यात जाणार ग्रीन कलरच्या.
हा.
आणि जो निळा असतो ना तो रिसायकल करणाऱ्या गोष्टी, म्हणजे जे प्लास्टिकच्या गोष्टी असतात ना त्यांच्यासाठी असतो तो निळ्या कलरचा डबा. आणि मध्ये ते लोक येणार काउन्सिलचे आणि तो कचऱ्याचा डबा उचलून घेऊन जाणार. किती छान गोष्ट आहे ना, म्हणजे इकडे तिकडे कुठेच कचरा होणार नाही, फक्त त्यातच कचरा टाकायचा आणि जाऊन सगळे एकत्र कचरा पण नाही टाकायचा. म्हणजे रिसायकलिंगवाल्या गोष्टींची व्यवस्थित रिसायकल होतं आणि ज्या नॉन रिसायकल आहेत त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावली जाते.
आलो होतो आपण अरे हा, ते आधी एक टू बेडरूम नाही का, छोट्या रूम मोबाईल.
हो का?
वॉक करत करत लांब पुढे आलोय आता आणि इथे आल्यावरती कळलं की इथे स्ट्रॉबेरी फील्ड जवळच आहे. स्ट्रॉबेरी फील्ड म्हणजे जो म्युझिकचा बँड होता, बीटल्स नावाचा जो म्युझिकचा बँड होता, त्यांनी जे गाणे लिहिलेले त्यातलं स्ट्रॉबेरी फील्डमधलं गाणं इथेच लिहिलेले आहे एकाने. तो इथे म्हणे लहानपणी खेळायचा वगैरे त्यातलं. आम्ही आलेलो स्ट्रॉबेरी फील्डला आणि हेच ते गेट आहे. हे गेट आहे ना काही वर्षांपूर्वी चोरीला गेलं होतं, म्हणजे हे अठराशे साठ साली ना हे एक अनाथालय होतं. मग नंतर जॉन लेनन जे बीटल्स चार जण आहेत बीटल्सच्या ग्रुपमध्ये बँडमध्ये, त्यातल्या जॉन लेननच्या सोबत इथे खूप साऱ्या आठवणी आहेत. असं म्हणतात की कोणी इथे खेळायला वगैरे आहे गाणे त्याच्यावरती ह्याने खूप रचलेले आहेत गाणे. मला त्याबद्दल एवढी पूर्ण माहिती नाही, पण मला जेवढं वाचून लक्षात आले ते मी सांगते. तर हा गेट असं म्हणतात की चोरीला गेला होता, पण नंतर हा मिळाला काही व काही वर्षांनी नंतर हा परत भेटला चोरलेला गेट. आणि ह्या लाल रंगाच्या गेटमुळे हा खूप फेमस आहे. म्हणजे हे अक्षरशः जे म्युझिक लवर आहेत ना, गाण्यांचे जे बीटल्सचे जे फॅन आहेत त्यांच्यासाठी हे एकदम तीर्थक्षेत्र आहे. आणि हे आता बंद आहे ॲक्च्युली, आतमध्ये जाता येत नाही कारण संध्याकाळचे साडेसात वाजलेत ना, इकडे कॅफेज वगैरे आहेत आतमध्ये आणि अगदी रोडला आहे. मित्रांनो आता आहे ना आपण थोडंसं पुढे जाऊयात. ही गल्ली ना खूप छान आहे बरं का. आणि या गल्लींचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगू का, प्रत्येक गल्लीला सेपरेट नाव आहे त्यांचं दिलेलं, जसं की आपल्याकडे असतं ते. पण स्वच्छता बघताय का तुम्ही, ही सगळी स्वच्छता आहे. आणि ते जे स्ट्रॉबेरी फील्ड आहे ना हे अगदी इथेच आहे, तरी पण एवढं छान मेंटेन केलेलं आहे ह्या लोकांनी. इकडे जायला पण कसं तरी वाटतंय, कारण मला माहित नाही इकडे जायला परमिशन वगैरे आहे की नाही. एवढा पॉश एरिया दिसतोय ना हा, कशामुळे वाटतंय हा, हे स्वच्छतेमुळे वाटतंय. किती नीटनेटकं आहे, खूप छान आहे खूपच. तरी पण आपण तसंच पुढे पुढे जाऊया जरा वेळ. भार्गव आहे माझ्यासोबत. <laughs> भार्गव, तुला कशी वाटतात तरी हे घरं आवडले का?
चांगलं आहे. मला वाटतं की अं, की एक्सपेन्सिव्ह आहे.
हा एक्सपेन्सिव्ह तर आहेतच, पण दिसायला पण छान आहेत की नाही.
हम्म.
हा हे बघितले का, इथे प्रत्येकांच्या दारामध्ये ना हे हे परत जांभळे क कचऱ्यांचे डबे ठेवलेले आहेत. आणि हे जे आहे ना हे वीस हे स्पीड लिमिट दिलेलं आहे, म्हणजे ह्या एरियामध्ये एवढी स्पीड चालणार गाड्यांची. आणि हे सगळं यांच्या ड्रायव्हिंगची जी थेरी टेस्ट होते ना, त्या थेरी टेस्टमध्ये हे प्रश्न विचारतात की अशा टाईपच्या एरियामध्ये तुमची स्पीड किती पाहिजे, ह्या एरियात तुमची स्पीड किती पाहिजे.
आणि तुम्हाला आजचा व्लॉग जर थोडा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, share करा आणि तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये काय सगळ्यात जास्त गोष्ट आवडली ती कमेंट करा. Thank you for watching. See you in next video. Bye bye.
At the end of the road, turn left, Hay Lane.
आता चहा येते का?
Turn left, then after ten yards, you have reached your destination.
हे सगळं आता मी पुढे बघितलं ना, तो माणसांच्या डॉगीने ना शिशी केलेली आहे, पण तो आहे ना उचलून टाकतोय. त्याने लिटरली त्या कॅरी बॅगमध्ये उचललाय आणि त्याने उचलून टाकलंय.